नमस्कार मंडळी, बघा मोबाईलमुळे काय दुष्परिणाम होत होते. हा व्यक्ती मोबा मोबाईल वापरत मोटरसायकल चालवत आहे आणि त्याचं समोरून गाडी येते याकडे देखील लक्ष नाही. तो त्याच्या गप्पांमध्ये गुंग आहेत. त्याच्या गप्पांमध्ये दंग असल्यामुळे समोरून कोण येतं आहे, आजूबाजूला कोण काय बोलतं आहे याकडे सुद्धा त्याचं लक्ष नाही. आणि एक हायवा त्या साईडने चाललेली आहे. <clears throat> तो देखील मोबाईलमध्ये दंग असल्यामुळे त्याने या गाडीला बघितलं नाही आणि त्यांचा एक ॲक्सिडेंट झालेला आहे. ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर ती हायवा निघून गेली. त्या ठिकाणी दोन पोलीस कर्मचारी त्या व्यक्तीच्या जिथे ॲक्सिडेंट झालेला आहे तिथं आले आणि काही लोकही त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. परंतु तो जो पोलीस अधिकारी आहे त्यालाही तिथे फोन येतो. <coughs> पेशंट तसाच पडलेला असताना फोनवरतीच हा पोलीसवाला बोलत बसतो. त्यानंतर दुसऱ्या पोलिसालाही फोन येतो, तोही मोबाईलवरती बोलत बसतो. परंतु त्या ठिकाणी असलेले एक युवक समयसूचकता दाखवत तो ॲम्ब्युलन्सला फोन करून बोलावून घेतो. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. <coughs> तेथे गेल्याच्यानंतर डॉक्टर बघतो की पेशंटची तब्येत कशी आहे, परंतु तेवढ्यात त्या डॉक्टरला देखील एक फोन येतो आणि तपासणी अर्ध्यातच सोडून डॉक्टरही फोनवरती बोलायला सुरुवात करतो. <clears throat> जर त्या डॉक्टरने फोनवर बोलला नसता तर कदाचित त्या पेशंटला वेळेवर उपचार भेटले असते. परंतु कंपाऊंडर डॉक्टरची जागा घेऊन स्वतः ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यालाही फोन येतो आणि तो देखील फोनवरती गप्पा करत बसतो आणि त्या जखमी झालेल्या व्यक्तीची अर्ध्यातच सोडून देतो. त्यानंतर तेथे असलेली सिस्टर, तिलाही फोन येतो आणि हे सर्व बघून त्या पेशंटला धक्का बसतो आणि त्याचा अंत होतो. त्यानंतर त्याचं प्रेतयात्रा त्याच्या घरी नेलेली असते. त्यात तेथे अंत्यदर्शनासाठी एक नेता येतो. तो नेताही त्याचा अंतिम दर्शन घेण्याचं सोडून त्यालाही फोन येतो आणि तो त्याच्या पी एकडे पुष्पहार देऊन तोही फोनवर बोलायला सुरुवात करतो. त्यानंतर त्याची पत्नी पतीच्या वियोगाने रडत असते, परंतु तिलाही जेव्हा फोन येतो तेव्हाही तीही विसरते की आपल्या पतीचं निधन झालेलं आहे आणि ती देखील <clears throat> फोनवर बोलायला सुरुवात करते.